तुमची स्किन सेन्सिटिव्ह आहे का? त्यामुळे स्किनवरती नेमकं काय वापरावं, काय वापरू नये याबद्दल तुम्हाला नेहमी प्रश्न पडतात का? कारण काहीही वापरलं तर ते स्किनवरती सूटच होत नाही, राईट? त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये सेन्सिटिव्ह स्किन असणाऱ्यांनी नेमकं काय वापरावं याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. आता सेन्सिटिव्ह स्किन असणाऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची टिप म्हणजे तुम्ही जे काही पदार्थ तुमच्या स्किनवरती वापरताय ते माइल्ड असावे, ते अजिबात हार्श असू नयेत, राईट? सो आता ना आपण एक एक स्टेप्स ज्या skincare रुटीनमध्ये आपण फॉलो करतो ना, त्या स्टेपमध्ये नेमकं तुम्ही काय वापरायला हवं हे मी तुम्हाला सांगणार आहे. आता फर्स्ट आहे फेस वॉश. फेस वॉश वापरताना तुम्हाला एकदम बेसिक माइल्ड फेस वॉश वापरायचा आहे. आता माइल्ड फेस वॉश म्हणजे काय, ज्यामध्ये हार्श इन्ग्रेडियंट्स, हार्श नाही म्हणता येणार सॉरी, ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट्स किंवा स्ट्रॉंग इन्ग्रेडियंट्स नसतील असा फेस वॉश तुम्हाला वापरायचा आहे. म्हणजे व्हिटॅमिन सी फेस वॉश तुम्हाला अवॉइड करायचा आहे, तुम्हाला सॅलिसिलिक ॲसिड असलेला फेस वॉश अवॉइड करायचा आहे किंवा ग्लायकोलिक ॲसिड वगैरे असलेले फेस वॉश तुम्हाला अवॉइड करायचे आहेत किंवा जे स्ट्रॉंग इन्ग्रेडियंट्स असतात जसं की लिंबू झालं, लिंबू असलेला फेस वॉश तुम्हाला अवॉइड करायचा आहे. आणि तुम्हाला लक्षात आलंच असेल स्ट्रॉंग इन्ग्रेडियंट म्हणजे मी नेमकं काय म्हणते. सो असे इन्ग्रेडियंट असलेले फेस वॉश तुम्हाला अवॉइड करायचे आहेत. तुम्हाला एकदम माइल्ड फेस वॉश, जसं की सिम्पल म्हणून एक ब्रँड आहे, त्यांचा एक जेल फेस वॉश येतो जो अगदी बेसिक आहे, अगदी माइल्ड आहे, तो फेस वॉश तुम्ही वापरू शकता. आणि बऱ्याचदा फेस वॉशवरती मेन्शन केलेलं असतं की suitable for sensitive skin type. So तुम्हाला असाच फेस वॉश विकत घ्यायचा आहे ज्यावरती मेन्शन केलं आहे की it is suitable for sensitive skin type किंवा त्यांनी मेन्शन केलेलं असतं की हा फेस वॉश माइल्ड आहे, तर मग असे फेस वॉश तुम्हाला घ्यायचे आहेत. बेस्ट फेस वॉश आहे एकतर सिम्पल सेन्सिटिव्ह स्किनसाठी किंवा मग हिमालयाचा जो आपला बेसिक ग्रीन कलरचा फेस वॉश आहे ना तो सुद्धा सेन्सिटिव्ह स्किनसाठी चांगला आहे, किंवा मग Cetaphil is the best brand. सेटाफिलचे products mostly सगळ्यांना सूट होतात, त्यामुळे सेटाफिलचा क्लेन्झर जो सेन्सिटिव्ह स्किनसाठी आहे तो तुम्ही नक्कीच वापरू शकता. आता बऱ्याच जणांना सेन्सिटिव्ह स्किन असणाऱ्यांना सांगितलं जातं की तुम्ही चेहऱ्याला स्क्रब करू नका, पण काही विशिष्ट पदार्थांनी तुम्ही स्क्रब करू शकता. फक्त तुम्हाला जोरजोरात घासायचं नाहीये, तुम्हाला अगदी हलक्या हाताने स्क्रब करायचं आहे आणि एकदम माइल्ड इन्ग्रेडियंट्स वापरायचे आहेत. आता माइल्ड इन्ग्रेडियंट्स म्हणजे कोणते, तर तुम्हाला ओट्स तुम्ही वापरू शकता. ओट्स हा जो पदार्थ आहे तो सेन्सिटिव्ह स्किनसाठी अगदी उत्तम आहे आणि तो सेन्सिटिव्ह स्किनला सूट होतो, त्यामुळे तुम्ही ओट्स आणि मध वापरून छान स्क्रब बनवू शकता. हे तुम्ही फेस पॅक म्हणून सुद्धा वापरू शकता आणि स्क्रब म्हणून पण वापरू शकता. ओटमीलचा फेस पॅक तयार करा, त्या फेस पॅकने चेहऱ्याला मसाज करा अगदी हलक्या हाताने, 2 मिनिटासाठी तुम्ही अगदी हलक्या हाताने मसाज करू शकता. आणि तो जो लेप आहे जो तुम्ही स्क्रब करताना लावला आहे चेहऱ्यावरती, तो चेहऱ्यावरती तुम्ही तसाच ठेवू शकता आणि मग एक 10 मिनिटांनी तुम्ही चेहरा धुवू शकता. म्हणजे स्क्रब कम फेस पॅक हे दोन्ही कामं होऊन जातील, राईट? त्यानंतर कॉफी स्क्रब जो आहे, आता ओट्स ना ऑलमोस्ट सूट होतीलच तुम्हाला, त्यामुळे त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे. दुसरा एक पदार्थ म्हणजे तुम्ही कॉफी नक्कीच चेहऱ्यावरती वापरून बघू शकता. कॉफीने तसा तर काय त्रास व्हायला नकोय, पण तुम्ही एकदा तरी चेक करा. तुम्ही पॅच टेस्ट करू शकता. पॅच टेस्टमध्ये आपण काय करतो, इथे थोडंसं ते जे स्क्रब आहे ते तयार करून इथे थोडंसं तुम्ही वापरून बघा. त्यानंतर जर तुम्हाला रिॲक्शन झाली तर तुम्ही डिस्कंटिन्यू करा तो जो स्क्रब आहे. पण जर तुम्हाला वाटलं की नाही बाबा हे मला सूट होतं आहे तर मग कॉफी स्क्रबसुद्धा तुम्ही वापरू शकता. फेस पॅकमध्ये पण तुम्ही कॉफी फेस पॅक वापरू शकता जर का तो तुम्हाला सूट झाला तर. अदरवाईज ओट्सचा फेस पॅक आहे तो सेन्सिटिव्ह स्किनसाठी बेस्ट आहे. त्याचसोबत ॲलोवेरा जेल तुम्ही वापरू शकता, पण ॲलोवेरा जेल वापरण्याआधी सुद्धा पॅच टेस्ट करा, कारण काही लोक ना ॲलोवेरा जेलला सुद्धा ॲलर्जिक असतात. सो त्याची काळजी तुम्ही नक्कीच घ्या. आता बऱ्याच ना सेन्सिटिव्ह स्किन असणाऱ्या लोकांना ना मॉइश्चरायझरसुद्धा सूट होत नाहीत, त्यामुळे मॉइश्चरायझरसुद्धा तुम्ही असे बघा ज्यामध्ये कोणतेही हार्श केमिकल्स नाही आहेत किंवा अगदी ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट्स नाही आहेत. मॉइश्चरायझरमध्ये ना मोस्टली पेप्टाइड्स आणि सेरामाइड्स हे दोन पदार्थ असतात जे सेन्सिटिव्ह स्किनसाठी आणि ड्राय स्किनसाठी अगदी उत्तम असतात, कारण एकतर ते हार्श नसतात, खूप चांगले आणि खूप माइल्ड इन्ग्रेडियंट्स आहेत ते. त्याचसोबत ना हे स्किनला अगदी चांगल्या पद्धतीने हायड्रेट करतात. त्यामुळे आजकाल बरेचसे तुम्ही आलिया भटचं skincare routine जे व्हायरल झालं आहे ते जर बघितलं असेल तर त्यामध्ये आलिया भटची ड्राय स्किन आहे आणि ती खूप जोर देते सेरामाइड्स आणि पेप्टाइड्स या दोन्ही इन्ग्रेडियंट्सवरती, आणि ती तिच्या स्किनला ते सूट होतं आणि बऱ्यापैकी ज्यांची सेन्सिटिव्ह किंवा ड्राय स्किन आहे ना त्यांना हे जे पदार्थ आहेत ते सूट होतात. त्यामुळे तुम्ही सेरामाइड किंवा पेप्टाइड असलेले मॉइश्चरायझर नक्कीच वापरायला सुरुवात करू शकता. आता हे झालं मॉइश्चरायझरच्या बाबतीत. आता वळूयात सनस्क्रीनकडे. ऑल्सो एक महत्त्वाचा मुद्दा राहिला, जेव्हा पण तुम्ही कोणतंही प्रोडक्ट घ्याल ना, मेक शुअर करा की त्यामध्ये कोणताही फ्रेग्रन्स नाही आहे, ते जे प्रोडक्ट आहे ते फ्रेग्रन्स फ्री आहे, कारण सेन्सिटिव्ह स्किन असणाऱ्यांना प्रोडक्ट्समध्ये जे फ्रेग्रन्स असतात त्याचा त्रास होतो. यामुळे सेन्सिटिव्ह स्किन जी आहे ती इरिटेट होते आणि मग स्किन इरिटेट झाल्यावर ऑब्व्हियसली ते रिॲक्ट करते, राईट. त्यामुळे तुम्हाला फ्रेग्रन्स फ्री प्रोडक्ट्स वापरायचे आहेत. सनस्क्रीन वापरताना पण तुम्हाला मेक शुअर करायचं आहे की ती फ्रेग्रन्स फ्री आहे, लाईट वेट आहे आणि अगदी माइल्ड आहे. ॲक्वालॉजिकाची सनस्क्रीन बेस्ट आहे, ती फ्रेग्रन्स फ्री आहे, ती तुम्ही वापरू शकता. यामध्ये सुद्धा ट्रायल अँड एरर आहे. कदाचित असं सुद्धा होऊ शकतं की एखाद्या सनस्क्रीनमधला एखादा स्पेसिफिक पदार्थ तुमच्या सेन्सिटिव्ह स्किनला सूट होत नाही आहे आणि त्यामुळे ती जी सनस्क्रीन आहे तीच तुम्हाला सूट होत नाही आहे. त्यामुळे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या सनस्क्रीन ट्राय कराव्या लागतील आणि त्यातून तुम्हाला फिगर आउट करावं लागेल की तुमच्या स्किनला कोणती सनस्क्रीन सूट होतीये. डर्माकोची सनस्क्रीन चांगली आहे, मी जस्ट तुम्हाला एक रेकमेंड करते, तुम्हाला ऑफकोर्स ते ट्राय करूनच बघावं लागेल. सो डर्माको चांगला आहे, ॲक्वालॉजिका चांगला आहे, डॉक्टर शेट्सची सनस्क्रीन खूप चांगली आहे आणि बरेचशा मेडिकेटेड सनस्क्रीनसुद्धा आहेत. यूट्यूबवरती बरेचसे व्हिडिओज अवेलेबल आहेत किंवा तुम्ही बेस्ट एक करू शकता, तुमच्या डॉक्टरकडून तुम्ही सल्ला घेऊ शकता. इक्रान ॲक्वाजेल ही सनस्क्रीन मी तुम्हाला बऱ्याचदा याच्या आधी रेकमेंड केली आहे मागच्या वर्षी वगैरे.
तुमच्यातले बरेच लोक त्या सनस्क्रीनबद्दल अजूनही मला प्रश्नसुद्धा विचारतात. सो ती सनस्क्रीनसुद्धा सेन्सिटिव्ह स्किनसाठी चांगली आहे, तीसुद्धा तुम्ही नक्कीच वापरू शकता. इक्रान ॲक्वा जेल ही मेडिकेटेड सनस्क्रीन आहे, ती तुम्ही वापरू शकता. त्यामुळे तुम्हाला ऑफकोर्स ट्रायल अँड एररचं काम आहे, तुमच्या स्किनला काय सूट होतं आहे हे फिगर आउट करून मगच तुम्हाला ते जे प्रोडक्ट आहेत ते वापरायला लागतील. आणि जसं मी नेहमी सांगते, best option is to visit a dermatologist, म्हणजे एखाद्या स्किनच्या डॉक्टरकडे तुम्ही जा, त्यांना कन्सल्ट करा. एकदाच तुम्हाला कन्सल्ट करावं लागेल, सारखं सारखं जाण्याची तुम्हाला गरज नाही आहे. ते तुम्हाला व्यवस्थित सांगतील की तुमच्या स्किन टाईपनुसार तुम्हाला कोणते प्रोडक्ट सूट होतील, कोणते प्रोडक्ट्स होणार नाहीत किंवा कोणते विशिष्ट पदार्थ सूट होतील आणि कोणते पदार्थ होणार नाहीत. आणि मग त्यानुसार तुम्ही तुमचं जे रुटीन आहे ते डिझाईन करू शकता आणि ते पदार्थ असलेले प्रोडक्ट्स तुम्ही स्वतःसाठी विकत घेऊ शकता. आता सनस्क्रीनचा पार्टसुद्धा झाला. त्यानंतर तुम्हाला जर समजा एखादा टोनर वापरायचा आहे तर टोनरसुद्धा अल्कोहोल फ्री असावं. बऱ्याचशा टोनर्समध्ये अल्कोहोल असतं, ज्यामुळे स्किनला ऑब्व्हियसली तुमच्या त्रास होऊ शकतो. त्यामुळे मी तर सजेस्ट करेन गुलाब पाणी हे ऑप्शन तुमच्यासाठी बेस्ट आहे. ते तुमच्या स्किनला हायड्रेटसुद्धा करेल आणि गुलाब पाण्याचा ॲज सच कोणालाच साईड इफेक्ट होत नाही. स्किनला उलट तुमच्या छान थंडावाच मिळेल आणि तुमची जी स्किन आहे ती रिलॅक्स आणि काम डाऊन होईल. त्यामुळे तुम्ही रोज वॉटर वापरू शकता. तुमची जर स्किन सेन्सिटिव्ह असेल तर तुम्ही ॲलोवेरा जेलसुद्धा वापरू शकता. पण अगेन ॲलोवेरा असा हा पदार्थ आहे ना की काही लोक ना त्याला ॲलर्जिक असतात, त्यामुळे ह्याचीसुद्धा तुम्हाला पॅच टेस्टच करावी लागणार. पॅच टेस्ट करून तुम्हाला कळेल की ॲलोवेरा जेल तुमच्या स्किनला सूट होत आहे की नाही. ऑल्सो जर तुम्हाला सीरम वापरायचं आहे तर सीरममध्ये मोस्टली ग्लिसरीन बेस्ड सीरम्स किंवा हायलरॉनिक ॲसिड असलेले सीरम तुम्ही वापरू शकता. ते सुद्धा एकतर सेन्सिटिव्ह स्किनसाठी चांगले असतात, त्याचसोबत ते स्किनला तुमच्या चांगलं हायड्रेशनसुद्धा प्रोव्हाइड करतात. आणि नायसिनामाइड हे जे इन्ग्रेडियंट आहे ना ते सुद्धा बऱ्याचदा काही सेन्सिटिव्ह स्किन टाईप असणाऱ्यांना सूट होतं. पण अगेन जर तुम्हाला नायसिनामाइड वापरायचं आहे तर मग तुम्हाला पॅच टेस्ट करावी लागेल, वापरून बघावं लागेल. बऱ्याचदा ना सीरम्सचे ना 15 mlचे छोट्या छोट्या बॉटल्स मिळतात, तर ते 15 mlचं पहिले तुम्ही सीरम घेऊ शकता. ते तुम्हाला सूट होतं आहे की नाही हे तुम्ही बघू शकता आणि मग नंतर तुम्ही मोठी बॉटल घेऊ शकता. आणि ना स्क्वॉलिन म्हणून पण एक पदार्थ आहे जो बऱ्याचशा मॉइश्चरायझर्समध्ये किंवा सनस्क्रीनमध्ये वापरला जातो. म्हणजे मी सेरामाइड्स आणि पेप्टाइड्सबद्दल तर तुम्हाला सांगितलंच आहे, त्याचसोबत स्क्वॉलिन म्हणून सुद्धा एक पदार्थ आहे जो सेन्सिटिव्ह स्किनसाठी चांगला असतो. तर अशा पदार्थांना तुम्ही तुमच्या skincare routine मध्ये इन्कॉर्पोरेट करू शकता किंवा असे पदार्थ असलेले प्रोडक्ट्स तुम्ही स्वतःसाठी नक्कीच विकत घेऊ शकता. अशा पद्धतीने सेन्सिटिव्ह स्किन असणाऱ्यांनी कोणत्या प्रकारचे प्रोडक्ट्स वापरावे, कोणते पदार्थ असलेले प्रोडक्ट्स वापरावे, जे खूप महत्त्वाचं आहे सेन्सिटिव्ह स्किन टाईपसाठी जाणून घेणं, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमची जर समजा सेन्सिटिव्ह स्किन असेल आणि तुम्ही स्वतःसाठी छानसं skincare routine डिझाईन केलेलं असेल जे तुम्हाला सूट होतंय, तर ते skincare routine नेमकं कोणतं, त्यामध्ये तुम्ही कोणते प्रोडक्ट्स वापरताय हे कमेंट्स सेक्शनमध्ये नक्की सांगा, नक्की सजेस्ट करा, म्हणजे आपल्या बाकी सखी फॅमिलीला सुद्धा त्यामुळे नक्कीच मदत होईल. त्याचसोबत हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत, तुमच्या मैत्रिणींपर्यंत, मित्रांपर्यंत, ज्यांची सेन्सिटिव्ह स्किन आहे त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा.
त्याचसोबत lokmat sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी lokmat sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. हा व्हिडिओ जर तुम्ही इंस्टाग्रामवरती पाहताय तर lokmat sakhiच्या इंस्टाग्राम पेजला सुद्धा आत्ताच फॉलो करा आणि पाहत रहा lokmat sakhi.